नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमच्या एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. बघू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असे जसे भट्टीमध्ये भाजून मिळतात ना खारे शेंगदाणे, तसेच आज आपण बनवलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. इथं गॅसवरती कढई ठेवली आहे. इथं आता आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. 3 ग्लास पाणी गरम केलेलं आहे मी. कमी जास्त पाणी तुम्ही घेऊ शकता, जितके शेंगदाणे आहेत त्यानुसार पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ घातलेला आहे मी. आता या पाण्याला की नाही आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघा मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. थोडेसे मोठ्या साईजचे शेंगदाणे आहेत बघा इथे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. जर पॉसिबल असेल तर मोठे शेंगदाण्याचा वापर करा. आणि तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये खारे शेंगदाणे बनवायचे आहेत ना त्या प्रमाणामध्ये तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. मी इथं अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. याचे आपण आता खारे शेंगदाणे बनवणार आहोत. तर शेंगदाणे स्वच्छ करून घेतलेले आहेत, खडा वगैरे काढून घेतला शेंगदाण्यातला एखादा असेल तर. आणि पाण्याला उकळी आलेली आहे आता आपली. आणि शेंगदाणे की नाही आता आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि एक 5च मिनटं आपल्याला शेंगदाणे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. खूप जास्त शिजवायचे नाही आहेत, फक्त 5 मिनटं मोजून. तर एक 5 मिनटं मी हे शेंगदाणे उकळून घेणार आहे. तर अगदी जसे बाहेर विकत मिळतात ना खारे शेंगदाणे, तसेच परफेक्ट असे हे खारे शेंगदाणे तयार होतात. तर इथे बघा शेंगदाणे आपले उकळून तयार झालेले आहेत. एक 5 मिनटंच फक्त मी शेंगदाणे उकळून घेतलेले आहेत. याला की नाही आता आपण बाहेर काढून घेणार आहोत पाण्यातून. तर झाऱ्याच्या साहाय्याने की नाही मी शेंगदाणे काढून घेते बाहेर. खूप जास्त वेळ शेंगदाणे शिजवायचे नाहीत, 5च मिनटं उकळी काढून घ्यायची आहे आणि पूर्णपणे शेंगदाणे आपण पाण्यातून बाहेर काढून घेणार आहोत. आता आषाढी वारी जवळ आलेली आहे, तर तुम्ही आषाढी वारीनिमित्त हे खारे शेंगदाणे नक्कीच बनवू शकता घरी. आणि खूप सोपी पद्धत आहे, अगदी कुणालाही सहज जमेल इतकी सोपी आहे. तर मी हे शेंगदाणे पाण्यातून काढून घेतलेले आहेत. आता एक नॅपकिन घेतला आहे खाली आणि की नाही आपल्याला आता हे शेंगदाणे सुकवून घ्यायचे आहेत. एक 2 तास फॅनच्या हवेखाली मी हे शेंगदाणे सुकवून घेणार आहे. तुम्ही रात्रभरही ठेवू शकता किंवा तुम्ही लगेच ओले शेंगदाणे असतात ना तर तेही भाजू शकता, पण भाजायला खूप वेळ जातो, म्हणून याला की नाही मी एक 2 तास फॅनच्या हवेखाली सुकवून घेते. म्हणजे थोडेसे कोरडे होतात, ओलसरपणा कमी होतो शेंगदाण्याचा. तर इथं की नाही बघा मी एक 2 तास सुकवून घेणार आहे मस्त असे. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये पण सुकवू शकता. तर इथं छान असे शेंगदाणे सुकून तयार झालेले आहेत आपले बघा इथे. आता कढईमध्ये की नाही मी अर्धी वाटी मीठ घातलेलं आहे. खूप जास्त मिठाचा वापर करायचा नाही, बरेच जण खूप मीठ घालतात, तर जास्त मीठ घालावं असं काही नाही आहे. कमी मिठामध्ये पण आपले शेंगदाणे छान भाजल्या जातात, मस्त खारे शेंगदाणे तयार होतात. इथं की नाही आता मी मीठ थोडंसं भाजून घेते, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे मीठ आधी.
इथे बघा आपलं मीठ बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता की नाही जे आपण शिजवलेले शेंगदाणे होते की नाही ते या मिठामध्ये आपण भाजून घेणार आहोत. थोडे थोडे करून भाजा तुम्ही. मी थोडेसे शेंगदाणे बाजूला ठेवलेले आहेत आणि हे भाजून झाले की राहिलेले शेंगदाणे भाजून घेणार आहे मी याच मिठामध्ये. हे जे भाजलेलं मीठ आहे ना तर तुम्ही परत पण वापरू शकता, हे मीठ खराब होत नाही. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहेत. गॅस कुठेही फुल करायचा नाही, बारीक गॅसवरतीच भाजायचे आहेत, फार फार तर मीडियम ठेवायचा आहे गॅस. तर एक 15 ते 20 मिनटं लागतात हे शेंगदाणे छान भाजण्यासाठी. मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजायचे आहेत, म्हणजे एकदम कुरकुरीत असे हे शेंगदाणे तयार होतात आणि जसे बाहेर विकत मिळतात ना तसेच अगदी परफेक्ट हे शेंगदाणे तयार होतात. बघा हे शेंगदाण्याचा कलरही चेंज झालेला आहे. बऱ्यापैकी हे शेंगदाणे आपले भाजत आलेले आहेत. पोटं फुटेपर्यंत शेंगदाण्यांचे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा इथे मस्त असे आपले हे शेंगदाणे भाजलेले आहेत, त्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि याची साल पटकन लगेच बघा निघते, म्हणजे समजायचं की आपले हे शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. आणि आतला कलर पण बघा शेंगदाण्यांचा चेंज झालेला आहे खूप. तर मस्त असे आपले हे शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. आता झाऱ्याच्या साहाय्याने मी की नाही हे शेंगदाणे काढून घेते आणि जे राहिलेले शेंगदाणे होते ना ते मी याच मिठामध्ये भाजून घेणार आहे. अगदी कमी मिठामध्ये आपण हे शेंगदाणे भाजलेले आहेत बघा तुम्ही, आणि जसे विकत मिळतात ना तसेच परफेक्ट असे हे खारे शेंगदाणे झालेले आहेत. तर खरंच एकदा नक्की बनवून बघा. हे मी अर्धा किलो शेंगदाणे केले होते, माझे एका दिवसामध्ये हे शेंगदाणे संपले होते. इतके छान हे खारे शेंगदाणे तयार झाले होते. विकत पण इतके छान मिळत नाहीत, इतके छान हे घरी मी बनवलेले होते. तर इथे बघा मस्त असे आपले खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर मी अर्धा किलो शेंगदाणे भाजलेले होते, खारे शेंगदाणे बनवलेले होते, त्यातले बऱ्यापैकी संपलेले होते व्हिडिओ शूट करेपर्यंत. तर एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.